हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Disposable. डिस्पोजेबलचा मराठीत अर्थ व्ययक्षम, विनियोज्य, वापरून झाल्यावर विल्हेवाट लावता येण्याजोगा किंवा जरुरीच्या वेळी वापरता येण्याजोगा होत आहे. डिस्पोजेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This is a disposable napkin. दुसरा वाक्य आहे, She had little disposable income. तिसरा वाक्य आहे, She was wearing a disposable diaper. चौथा वाक्य आहे, Do you have disposable gloves? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.